मित्रांनो, आमच्या इथे इथे बोलतात सेवन कलरची माती. तर तुम्हाला आम्ही दाखवू इच्छितो. बघा, हे बघा, हे कलरची माती आहे. इथून हे एक कलर आहे. अजून पुढे दाखवतो. किती छान कलर कलर असतात ना वेगवेगळे. हे बघा, इथे आलं तर हे एक कलर बघा, हे असे कलरची माती आहे. हे एक कलर आहे हा, हिला बोलतात सेवन कलरची माती. अजून पुढे दाखवतो. अजून पुढे बघा, हे बघा, इथे बोर्ड लावलेला आहे सेवन कलर, सात रंगाची माती. हे बघा, इथे पर्यटक आलेले फिरून गेलेत, पाणी वगैरे पुढे टाकले. हे बघा, हे एक कलरची माती आहे. हे आता हे पावसाचे दिवस आहेत म्हणून त्यामुळं कलर काही दिसून येत नाहीत. दीपावलीच्या नंतरनी वेगवेगळे कलर दिसायला भेटतात आपल्याला. तर मित्रांनो, कसे वाटले नक्की सांगा आणि तुम्हाला यायचं असेल तर नक्की भेट द्या. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.